आज आपण या व्हिडिओमध्ये आधार कार्ड धारकांसाठी एक महत्त्वाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो.
आधार कार्ड हे आजच्या काळातील सर्वात महत्त्वाचे शासकीय दस्तावेज आहे. यामुळे आधार कार्डचा वापर केवळ ओळखीचा पुरावा म्हणूनच होत नाही, तर खाजगी व सरकारी कामांसाठी देखील केला जातो. सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी, जसे की PM किसान सन्मान निधी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर मिळतात ती मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, त्याशिवाय केंद्र सरकारतर्फे 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळवून देणारी PMJAY म्हणजेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, रेल्वे तिकीट बुकिंग करण्यासाठी व तसेच ST महामंडळाच्या बसेसमधून मोफत किंवा सवलतीमध्ये प्रवासादरम्यान ओळखीचा पुरावा म्हणून देखील आधार कार्ड हे अत्यंत महत्त्वाचे कागदपत्र आहे. यामुळे तुमचे आधार कार्ड नेहमी अपडेट असणे अत्यंत आवश्यक आहे. अशातच आधार कार्ड संदर्भात एक नवीन अपडेट समोर आली आहे. केंद्र सरकारची आधार कार्ड बनवणारी संस्था Unique Identification Authority of India लवकरच येत्या काही दिवसात एक नवीन नियम लागू करण्याच्या तयारीत आहे. युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री भुवनेश कुमार यांनी सांगितले की वैयक्तिक डेटाचा गैरवापर रोखण्यासाठी हे महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. कारण आधार कार्ड मध्ये कार्ड धारकांची जन्मतारीख, नाव, पत्ता इत्यादी सर्व माहिती असते. हे टाळण्यासाठी UIDAI नवीन आधार ओळखपत्र आणण्याची तयारी करत आहे. आता आगामी येणाऱ्या नवीन आधार कार्डवर फक्त तुमचा फोटो आणि एक QR code असेल. यामध्ये सध्याच्या आधार कार्डमध्ये असलेले नाव, पत्ता, जन्मतारीख आणि आधार क्रमांक हे सर्व तपशील काढून टाकले जातील.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा.
केंद्र सरकारची संस्था UIDAI भारतीय नागरिकांच्या माहितीचा गैरवापर रोखण्यासाठी आणि ऑफलाईन पडताळणीला आळा घालण्यासाठी म्हणजेच ऑफलाईन पडताळणी कमी करण्यासाठी आता नवीन आधार कार्डवर फक्त फोटो आणि QR code जारी करण्याचा विचार करत आहे. UIDAI चे CEO Shri Bhuvanesh Kumar यांनी अलीकडेच मंगळवार 18 नोव्हेंबर रोजी सांगितले की आधार कार्डवर नाव, पत्ता, जन्मतारीख, वडिलांचे नाव स्पष्टपणे छापलेले असते व अनेक ठिकाणी लोक आपल्या आधार कार्डची झेरॉक्स देतात, जसे की हॉटेल, सिम कार्ड खरेदी आणि इतर बऱ्याच खाजगी कामांसाठी देखील आधार कार्डच्या झेरॉक्सचा सर्रास वापर केला जातो. त्यामुळे फसवणूक होण्याचा किंवा आधार कार्डवरील माहितीचा गैरवापर होण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे यापासून बचाव करण्यासाठी सरकार आता आधार कार्ड मधील सर्व माहिती गोपनीय ठेवण्याची तयारी करत आहे, जेणेकरून ऑफलाईन पडताळणी थांबवून लोकांच्या माहितीचा गैरवापर रोखता येईल. पुढच्या महिन्यापासून हा नवीन नियम आणला जाण्याची शक्यता आहे. आता आधार कार्ड पडताळणीचे नियम काय आहे ते पाहू. नंबर 1, देशात आधार कार्डची पडताळणी कार्ड धारकाच्या सहमतीशिवाय केली जाऊ शकत नाही. नंबर 2, कोणत्याही संस्थेने असं केल्यास त्यांच्यावर 1 कोटी पर्यंतचा दंड लावला जाऊ शकतो. नंबर 3, ही सहमती बायोमेट्रिक किंवा इलेक्ट्रॉनिक स्वरूपात घेतली जाईल, जी कार्ड धारकांकडून OTP, fingerprint, iris scan इत्यादीद्वारे घेतली जाऊ शकते. नंबर 4, कार्ड धारकाला हवा असल्यास तो आपला बायोमेट्रिक डेटा लॉक करू शकतो आणि तेव्हा फक्त OTPच काम करेल. नंबर 5, फक्त UIDAI द्वारे अधिकृत संस्था आणि बँकाच आधारची पडताळणी करू शकतात. नंबर 6, जर कुणी आधार कार्डवरच्या डेटाचा गैरवापर केला तर त्याच्यावर मोठा दंड लावला जाऊ शकतो.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.